सर्वादि साक्षीभूतं भावातीतं गुरुरूपं नमामि नित्येश्वरं निराभासं निराकारं
सद्गुरु नमामि केवलं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानं
गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रबलं गुरुवाक्ये मोक्षबलं गुरुकृपा गुरुनाथ
नारायणादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं धर्म
नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. आनंदाय नमो नमः. श्री अवधूताय नमो नमः. त्यागताय नमो नमः. जय जयाजी सद्गुरु दातारे, जय जयाजी स्वयं अवतार, सद्गुरुचा न कळे पार द्वादश मंडळासी.
कवी करता विनवणी देवाला करायची, देवाचा द्वादश मंडळाला सुद्धा पार लागत नाही असा तो सरा परात्पर असणारा सद्गुरू, त्याला माझा नमस्कार असो अशी विनवणी करायची.
सद्गुरु पूर्णा विनाशी कृपावरी नाही नास, ऐसा तू परात्पराचा अंश अवतरला ससी पेय.
सद्गुरू कसा आहे तर म्हणजे परात्पर आहे, परमेश्वर आहे, अविनाश आहे, कल्पांती त्याचा नाश नाही. सर्व अवतार येतात त्याचे नाश होतात, नाश होते. अवतार उदंड येते या सवेची विलया जाती, तैशी नव्हे दत्तात्रय मूर्ती नाश कल्पांती असेना. या म्हणण्याप्रमाणे देवा तुझा नाश नाही. आणि ते अवतारलाच म्हणजे कार्यासाठी भक्ताला उद्धरण्यासाठी.
सद्गुरु परात्पर एक परब्रह्म मोक्ष दायक, कोणा न कळे कौतुक सद्गुरु महिमेची.
सद्गुरू परात्पर आहे, मोक्षाचा दाता आहे, मोक्षाचा मोक्ष देणारा आहे. त्या देवाचं कौतुक कुणाला कळत नाही, तो त्याचा तो जाणे, असा तो परात्पर परमेश्वराचं स्वरूप आहे. म्हणून ते कवी करता देवा विनू लागले.
दत्त सद्गुरु महासागरी तुम्ही आम्ही पूर्ण भास्कर, अनंत त्यादाता सारे त्वमेव तू सद्गुरु.
तो देव कसा आहे तर म्हणजे ज्ञानाचा भास्कर म्हणजे ज्ञानाचा सूर्य आहे. अज्ञान जसं सूर्य निघाल्याच्या नंतर अंधाराचा नाश होतो, तसंच परमात्मा प्रगट होऊन ज्यावेळा बोध करतात त्यावेळा सर्व भक्ताचा अज्ञानाचा नाश होतो.
तेज प्रकाश तू करी धाव पाव तू मजलो करी, परमभक्ता उद्धारी सर्व जीवदाता दयाळ तू.
आणि देवा तुम्ही प्रगट होऊन या ठिकाणी ज्ञान तेजोमय प्रकाशित करा आणि या त्वरित लवकर या अशी विनवणी देवाला करू लागली.
तुझे लागले निज ध्यान तुझ झाला जीव बैमान, गमावले हात ते निदान, ऐसा यज्ञवल्की विनवीय.
आता नाना प्रकारचे स्तुती देव करू लागले. देवा म्हणजे तुमचं ध्यान लागलं आणि तुम्हालाच म्हणजे जीव बैमान झाला. हा जीव ज्यावेळेस गर्भामध्ये होता त्यावेळेस तुमचा धावा करत होता, परंतु मायेचा वारा लागल्याच्या नंतर विसरून गेला आणि मग नंतर तेव्हा तुम्हाला बैमान झाला. परंतु तुमच्याशिवाय याला तारणारा दुसरा कोणी नाही, म्हणून त्वरित या, कृपा करा अशी विनवणी देवाला करू लागली.
मुनिवरे म्हणे देवादी देवा, तुझा माझा पूर्वीचा कोण ठेवा, तो मज दावादी देवा, मी दासानुदासे असे प्रिय.
आता त्या ठिकाणी विनंती केली यज्ञवल्की महाराजांनी, तेव्हा म्हणजे माझा काय पूर्वीचा जन्मचा ठेवा होता म्हणून तुमची या जन्मामध्ये मला भेट झाली, प्राप्ती झाली, आणि तो काय प्रकारचं कसं सुकृत होतं आणि तुमचा आमचं ऋणानुबंध काय होतं, हा पहिलीचा ठेवा मला उघडून दाखवा देवा, सांगा म्हणून.
तव बोलती सद्गुरु ज्ञान सांगतो परात्परू, म्हणून या विचारू आठविला तुझसी.
मला त्यावेळेस सद्गुरू म्हणले, बा तुला हे पुसण्याचा जो प्रश्न तुझ्या ठिकाणी उगम झाला तुझ्या हृदयाच्या ठिकाणी, याचं कारणच हे आहे म्हणजे की मी ज्ञान तुला सांगत आहे आणि तुला ते ज्ञानाचा प्रताप होत आहे म्हणून तुला हे मागं मी काय होतो काय नाही देवा अशा तसा हे जे बोलण्याचे स्तुती करण्याचं जे ज्ञान प्राप्त झालं ते तुला या बोध मी केल्यामुळे प्राप्त झालं बाबा, असं सांगला.
देव ज्ञानांतरी होता आध्यात्मिक हाता, आध्यात्मिक पूर्णता आत्मज्ञान खोल भासी.
आता ज्यावेळेस आपल्याला नामस्मरणाच्या योगे करून देवाची कृपा होते त्यावेळेला कोण्या साधू संतांची जशी भेट होते तसं ज्यावेळेस ज्ञानांतरी जीव झाला, आपल्या अंतराच्या ठिकाणी ज्ञान जर प्रगट झालं तर मग हे जे काय परज्ञान आहे ते आपल्या हाताला येते, म्हणजे आपल्या हातात होते, ते दिसते, कळते, सुचते, बोलण्याची पुसण्याची मनुष्याला क्षमता येते ज्ञानाची. ते कोणामुळं तर म्हणजे सद्गुरूच्या कृपेमुळे सद्गुरू येतो.
आध्यात्मिक ज्ञानाची सावली ब्रह्मज्ञान ती माऊली, किती कृपा फार आली सद्गुरु कृपे परज्ञान झाली.
मग आता या ईश्वराच्या कृपेकडून परज्ञान झालं, अंतर्ज्ञान झाल्यामुळं आध्यात्मिक ज्ञानाची सावली, आध्यात्मिक ज्ञान त्याला प्राप्त होते. आध्यात्मिक ज्ञान हेच मग आता त्या परमात्माचं परज्ञानाचं त्याला कळते. अध्यात्म कळावं लागते अगोदर. अध्यात्म म्हणजे काय, आपल्या जीवाचा उद्धार काय होतो, जीव काय होय, देव काय होय, परमेश्वर काय होय, माया काय होय, प्रपंच काय होय, आणि आपण कसं राहिलं पाहिजे, कोणता धर्म नीती राहून कोणतं नाम स्मरण केलं पाहिजे, आणि हा मग आत्मज्ञान, अध्यात्मज्ञान आणि मग परज्ञान कळते. म्हणजे एकूण एकाच्या एक सहाय्यानच अनुकूल हे ज्ञान आहात. एक अध्यात्म ज्ञान नसेल तर मग परमा परमार्थ केला नसेल आपण तर अध्यात्म ज्ञान होणार नाही. अध्यात्म ज्ञान झालं नसेल तर आत्मज्ञान होणार नाही. आत्मज्ञान झालं नसेल तर परमात्माचं स्वरूप कळणार नाही. मग एकाला एक एक स्वरूप आहे, चावलीच आहे, असं ते ज्ञान पाहिजे. ज्ञानाशिवाय परमेश्वराची ओढ लागत नाही आणि परमेश्वर तो कळत नाही.
आता सांगू मुळामुळे सर्वाचे समूळ दोष केवळ, पुरुष माया सबळ लक्ष लाविले त्या स्थळासी.
आता जे काय मुळाचंही मूळ आहे, जे काय आधीचंही आधी आहे, जे काय मुळाचं मूळ आहे, ज्याने काय ध्वज लावला त्या ठिकाणी माया पुरुष सगळं आहे, माया केवळ त्याला ज्या ज्याला ध्यान लावलं, ज्या मूळ पुरुषाला झाले त्याच्या विषयी तुला सांगतो आहे.
स्वयं ज्योती एक त्यापासून अनेक अनेक इच्छा चक्राशी ते एक धुमधुमकार सर्व ही.
माझा मुळाचं ज्ञान सांगते वेळेस आता काय सांगावं, जो निराकार वस्तू आहे आकारामध्ये नाही, परंतु त्या ठिकाणी स्वयंज्योत एक आहे, म्हणजे स्वतः सिद्ध एक स्वयंज्योत प्रकाश आहे आणि मग त्याच्यापासून धुंधुकार आहे. जसा एखादा दिवा लावल्याच्या नंतर की काळ्या कुठं अंधारामध्ये कुठंच काही नाही, कुठे तीर चौकट अंधार पसरलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठंतरी एक दीप चालू आहे आणि ते स्वयंदीप चालू आहे आणि त्या दीपाचा जसा धुंधुकार चौकट पसरला जातो म्हणजे त्याचा एक प्रकाशमय धुंधुकार प्रकाश पकडला जातो. तशाच प्रकारानं मग त्या ज्योतीपासून ज्योत प्रकाशित झाली, त्या स्वयं ज्योतीपासून इतर ज्योती प्रकाश झाले, अवतार ज्योत असो ते आत्मज्योत असो, अशा प्रकाश झाला. तर हे अशा प्रकाराचं मुळामध्ये एक ज्योत आहे आणि त्याचा हा सर्व काही आपण आहोत ते धुंधुकार आहोत असं ते सद्गुरू सांगत.
ज्योती ज्योत छित ते धुमधुमित तो धुमधुमितो जो लक्षित तो झाला धुमधुमकार प्रिय.
मग आता ज्योतीचे ज्योत आहे प्रकाशित त्या ठिकाणी ज्योत आहे, पण त्याचा धुंधुकार, मग त्या धुंधुकाराला ओळखीलं पाहिजे. ज्योत नसेल तर धुंधुकार राहणारच नाही, धुंधुकार कुठला राहील? म्हणून त्या लक्षाला आणलं पाहिजे. ते धुंधुकार काय होईल, आत्मज्ञानानं त्या अध्यात्मज्ञानानं त्याला समजून घेतलं पाहिजे. परात्पर आनंद मूळ स्वरूप जो आहे परात्पर परमेश्वर पूर्ण आनंद पूर्ण पुरुष तो जो स्वयंज्योत आहे त्याच्याच धुंधुकार हे सर्व काय सृष्टीचे जीवात्मा आहे ते धुंधुकार आहे. मग आपण हे धुंधुकार कोणाचा होय तर त्या ज्योतीचा होय, म्हणून आपण त्या ज्योतीला ओळखीलं पाहिजे, त्या धुंधुकाराला समजलं पाहिजे.
धुमधुमकारापासून अहंकार झाला उत्पन्न, अहंकार झाला निर्माण यज्ञवल्किया महाभक्ता.
मुळामध्ये पहिले एक ज्योत होती, ज्योतीपासून हा धुंधुकार पसरलेला होता, त्या धुंधुकारापासून अहंकार झाला, पण अहंकारापासून हे सर्व सृष्टीची मायेची उत्पत्ती झाली. ते कशी झाली ते सांगू लागले.
ऋषी म्हणे देवासी एक प्रश्न करीतो तुम्हासी, शब्द कोणवासी कोणवासी जन्मला निश्चयशी हे मज प्रती निवेदारी.
आता देवानं सांगण्यास सुरुवात केल्याच्या नंतर त्या ज्योतीपासून धुंधुकार झाला, धुंधुकारापासून अहंकार झाला. म्हणल्यावर मध्येच यज्ञवल्क्या ऋषीने यज्ञ प्रश्न केला देवाशी, देवा म्हणले हा शब्द कोणा शब्द कोणापासून उत्पन्न झाला, शब्द कुठून उत्पन्न झाला, या शब्दाची उत्पत्ती कशी झाली हे कृपा करून सांगा देवा म्हणले.
एक भक्त असावतीते शब्द तो माया रूपातीत, माया प्रसवली हेत शब्दासी शब्द तो आसी.
बाबा म्हणले ऐक म्हणले भक्त सगळ्या तुला सांगतो, हा हे शब्द ते आहे ते माया पासावा आहे, म्हणजे मायाच्या रूपात आहे म्हणजे हा शब्द.
आणि या मायेपासून या शब्दाची उत्पत्ती झाली. हा शब्द म्हणजे आकार रूपा आकाराला आला, सृष्टी आकाराला आली, स्वरूपाला आली. हे शब्द या मायापासून असल्यामुळे या मायेतून याची उत्पत्ती आहे असं सांगण्यात आलं त्या ठिकाणी.
जेच्या माया झाली तिथे ओंकाराचे जन्मली, टाओ टाओ बोल बोले बोली ओंकार तो ते समय्य.
मग त्या परम पुरुषाला, मूळ पुरुषाला इच्छा झाली. त्या मूळ पुरुषाच्या इच्छापासून ओंकार शक्ती माया उत्पन्न झाली. ते ओंकार शब्द तिला जन्मला त्या मायेला. आणि मग तिने टाहो टाहो बोलू लागली. म्हणजे चौचौकळ भाटपणानं ती व्यास व्या व्या चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, स्मृती आदी उपनिषद आदी सर्व काही वेद सर्व काही पसारा हे ठाव ठाव बोलू लागली. ठाव ठाव तिने सांगू लागली. याचं तिला मग त्या ओंकारापासून उत्पत्ती झाली. ओंकारापासून शब्द झाला, शब्दापासून सर्व काही मातृका झाला, मातृकेपासून सर्व तिने बोलू लागली. या तिला त्या मायेपासून ती उत्पत्ती झाली.
अक्षय ज्योत अखंड अक्षय अशी नाही खंड, तेथून इच्छा उठती अखंड ऐशी ते मूळ माया.
मग आता अक्षय ज्योत आहे, त्या ज्योतीमध्ये खंड नाही, ते अक्षय आहे. जे मूळ पुरुष आहे, पूर्णानंद आहे, पूर्ण पुरुष आहे, तो अखंड आहे. अक्षय ज्योत आहे. त्या ज्योतीपासून नंतर काय होतं, तिथून इच्छा उत्पन्न होतात, तिथून लहरी कंपन होतात आणि तेच ते माया होय, त्या इच्छा होय, लहरी होय, ते माया होय, ती मूळ इच्छा त्या परमेश्वराची त्यापासून आणि तिच्यापासूनच ओंकार झाला, ओंकारापासून शब्दाची उत्पन्न झाली. हा संपूर्ण अगोदर ज्या आहे सृष्टीची रचना होण्याच्या अगोदर एक मूळ स्वरूप, एक सोहम ज्योत होती, त्या ज्योतीपासून सर्व झालं असं सांगण्याचा आटास त्या ठिकाणी चालू आहे.
यज्ञवल्क्य म्हणे पुरला येते द्वादश मंडळाची मात, देवापूर्वी तुवा हो मनोरथ सद्गुरुराया समर्था.
आता यज्ञवल्क्याला त्या ठिकाणी देवानं सांगितलं माया शब्दाची उत्पत्ती कशी झाली आणि माया कशी उत्पन्न झाली, या शब्द कोणाकडून झाला आणि दुरून दुरुंकार म्हणजे काय होय, अहंकार काय होय, सगळं आल्याच्या नंतर देवा म्हणले हे द्वादश मंडळ म्हणजे काय याच्याविषयी सांगा, याच्याविषयी विचारलं.
ना नाम सांगले नाम नाम आणि मंडळ असे मुख कमळ, तो जीव जीवाशी प्रतिपाळ भक्तवर्या सुज्ञ श्रोता.
मग आता या ठिकाणी कसं आहे तर म्हणले द्वादश मंडळात कसं मंडळ आता नाम आहे, नाम हे जीवा जीवाला तारणारं नाम आहे, परंतु हे नाम आहे जीव जीवाशी तारते, जीव जीवाशी मारते. अगोदर आपण लक्षात घेतलं पाहिजे, जीवाला जीव तारते आणि जीवाला जीवच मारते, म्हणून तरी तारक बी आहे मारक बी आहे. जे नामांकित आहे परमेश्वराच्या नाम नाम देतो, दुसरे सद्गुरूकडून जे नाम प्राप्त होते तो बी जीवच आहे. ते या त्या जीवाकडून या जीवाला हे नाम शिष्य म्हणून त्या स्वरूपाने ते नाम जपल्याच्या नंतर याचा बी उद्धार होते. मग हे नाम नामांकित आहे, नामाकडून नाम जीव धरल्या जाते आणि अहंकारापायी षड विकारापायी जीवाचं हनन होय व्हायला जाते, तो अधोगतीला जाते. त्या तर गोष्टी प्रत्येकाला परिचितच आता. तसंच ते बी या जीवाची उत्पत्ती आणि जीवाचं तारण कोणाकडून होते तर म्हणजे जीवाकडूनच जीवाचं तारण बी होते, उद्धार बी होते आणि जीवाचा जीवाकडून अधोगतीलाही जीव जाते. त्याच्यामध्ये दोन्ही बाजू आहेत.
अविनाश अजरांबरे अलक्ष्य आनंदा गोचर अवधूताव क्रिया व्यक्त थोर अव्यंगता राध आदित
आता देवाचं स्वरूप कसं आहे तर अवधूत आहे, अलिप्त आहे, लिप्त नाही तो कोणामध्ये. अभ्यंगताला आधार, जे कोणी जीवाला जीवाला आधार, संपूर्ण सृष्टीला आधार कोणाचा असेल तर त्या परमेश्वराचा आहे. आणि जीव तारण्यासाठी हा माया स्वरूप असावा या अवधूताचा अवतार झालेला आहे. कशासाठी तर केवळ जीवाच्या उद्धारासाठी.
ऐसे भक्त अनंत असती या महित दृष्टी स्वरूपात विवरिता शिष्यराया धीरोधारा.
आता या महिमेमध्ये म्हणजे पृथ्वीवर अनंत प्रकारचे भक्त आहेत आणि जीवद्राव्या विचरतात म्हणजे हिंडतात, वास्तव्य करतात, लीला करतात आणि युगायुगाला प्रगट होतात. महावेते ब्रह्मज्ञानी हा अज्ञान जीवाला तारक जे काही होतात. आता जसे आपले संत बाळगीर महाराज समर्थ झाले, त्याने सर्व नामाचा दोष उभारला, सर्व भक्ताला आनंद नामाला लावलं, पूजा विधान सांगितलं, नाम स्मरण अन्नदान सांगितलं आणि जीवाचा उद्धार नामाला ते सांगितलं. मग ज्या ज्या वेळेला अधर्म वाढ त्या त्या वेळा धर्माची स्थापना करून ज्या ज्या वेळा जीवाचा उद्धार करण्यासाठी नाममहिमा वाढण्यासाठी असे अनंत असंख्य भक्त या महिमेमध्ये विचरतात, म्हणजे या जीवाच्या उद्धारासाठी येतात असं त्या ठिकाणी बरोबर स्पष्ट केलं.
तयान्वेषे ते भक्ते अजाने अति अनुसया निर्वाण वास्तव्य बद्रिकाश्रमी जाण वन प्रवृषी ते ते अशी.
मग आता त्या ठिकाणी आता भक्त असंख्य येतात, त्यामध्ये एक त्या असंख्य भक्तातील एक पुण्यात्मा शुद्ध आत्मा भक्त अतृषी अनुसया यांचं वास्तव्य आता सह्याद्रीला आहे, परंतु पूर्वी ते बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी होते म्हणजे. आणि त्याच ठिकाणी कोणता ऋषी, काय नाव आहे, हा वनपूर्व ऋषी त्यांच्या तिथे राहत होते.
वन प्रवृषी वन वन प्रवृषी महाव्याधी होती तयाशी शरण गेला अनुसयेशी उठत बसत पैद्या ठाया.
आता त्याच्या सानिध्यामध्ये ते वनपर्व नावाचा ऋषी होता आणि त्याला काय होतं तर व्याधी होती. कोणती?
व्याधी महाव्याधी.
महाव्याधी होती, क्षयरोग असा म्हणा काहीतरी महा कोणता तरी रोग बिमारी होता तो. आणि ते उठत बसत उठत बसत अनुसया मातेला शरण गेला आणि पुढे मग त्या ऋषीचं काय झालं,
अनुसयेने सांगितले इथे सावहिले. मग मायेने वेस धरिले तीर्थ शिंपडिले तयावरी.
आता ते उठत बसत गेला, त्याला महाव्याधी होती, महात्रास होता, बहुत दुःख होतं त्याला, त्या दुःखाचं जर्जर काया झालेली होती. उठत बसत गेल्याच्या नंतर माईने सांगितले इथं बसा म्हणले. बसून माईने वेद धरून म्हणते तीर्थ त्याच्या अंगावर शिंपडलं. शिंपडल्याच्या नंतर काय चमत्कार झाला पुढे.
तीर्थ शिंपडताचे जाण देह झाला आरोग्यवान. मग मागले तयाने स्तवन स्वामी भेटले तयाशी.
मग आता तीर्थ माईनं शिंपडण्याबरोबर त्याची आरोग्य काय झाली, त्याची जे काही बिमारी होती, त्याचा काय जो भवरोग होता, ते काय जे बिमारीने त्रस्त झाला होता, ती बिमारी त्याची नाहीशी झाली आणि तंदुरुस्त झाला आणि झाल्या आरोग्य काय मिळाल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी त्यानं परमेश्वराचं स्तवन मांडलं आणि त्याला त्या ठिकाणी सद्गुरूची प्राप्ती झाली.
स्वामीची जय भेट भेट झाली कल्मिष तयाची निघून गेली. नाम माळ हस्तकी दिली आनंद आनंद आटवी.
आता ज्या वेळेला पुण्याचा उदय होतो आणि पापाचा क्षय होतो त्यावेळेला असा चमत्कार घडतो. मग थोडस पाणी भस्म जरी त्या योगायोग त्या बिमार असणाऱ्या व्यक्तीला त्या आत्म्याला लावल्याच्या नंतर ते काम करायला लागतं ना. जर त्याचं पाप सरळ नसेल तर लाखो रुपयाचा लाखो प्रयत्न करून बी त्याची बिमारी सरत नाही. परंतु या ऋषीची त्या ठिकाणी वेळ आली, त्याचे पाप सरून सरून गेलं, पुण्याचा संचय झाला आणि ते तीर्थ कामाला आलं, तंदुरुस्त काया झाली. परमेश्वराचा त्यानं धावा केला, स्तुती केली. त्या ठिकाणी सद्गुरूंना कृपा करून त्याला भेट दिली. भेट दिल्याच्या नंतर त्याचं काय पुढे चरित्र झालं ते आपण चालू आहे ऐकू आता.
सर्व अंगाचे कुष्ठ गेले कुष्ठ नाम तीर्थ झाले. ऋषी ते सुख पावले आगाध आगाधापासून या.
मग तिथे सद्गुरू भेटल्याच्या नंतर तो कुष्ठरोगी होता. महारोग म्हणजे त्याला कुष्ठरोग झाला होता आणि ते कुष्ठरोग सर्व अंगाचं गेलं आणि त्या ठिकाणी कुष्ठ तीर्थ त्या ठिकाणी झालं.
ऋषी म्हणे हिमालय वासी देवजीवासी नित्य उपदेशी. कोटी प्रश्न साक्ष साक्षी पशी सांगा मजसे दयाळा.
मला या ठिकाणी मध्येच यज्ञवल्की महाराजांना विचारला प्रश्न देवाला, म्हणले महाराज म्हणले जे का नित्यदेवाला नित्यदेव जीवाशी उपदेश करतात, हिमालयवासी ऋषी हिमालयाला राहणारे जे तपस्वी असतात त्या तपस्व्याला नित्य परमेश्वर येऊन त्या ठिकाणी प्राप्त होऊन त्याला जे उपदेश करतात ते कोणते कोणते असे ऋषी आहेत, किती ऋषीचा उद्धार झाला. आता ह्या सांगितल्या ऋषीचा उद्धार झाला, आताच निघाल्या, तसेच आणि कोण ऋषी कसे झाले, कोण्या कोण्या ऋषीला परमेश्वरातून भेट दिला हे सांगा म्हणजे कृपा करून.
देव म्हणती एक पुशिले तेची सुख ते सांगतो कौतुक सावधान परीक्षिती.
देवा म्हणले ऐक बाबा म्हणले तो पुसलास ते सुखच आहे म्हणले, मलाही भक्ताचं चरित्र सांगण्यामध्ये अति आनंद होतो, देवालाही भक्ताचा भक्ताविषयी आनंदाचा आहे म्हणले, ते सांगतो त्याच्याविषयी म्हणले सविस्तर ते चरित्र तू ऐक म्हणले.
बद्रिकाश्रमाहुनी दुरी सव्वा योजनासे दुरी.
भात गाव नाम नगरी गेलिया राजाचे राज्य असी.
मग आता सव्वा योजन बद्रिकाश्रमापासून
पाच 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 किलोमीटर
पाच किलोमीटर वर भात नाम नगरी होती एक. भात त्या नावाचं गावाचं नाव भातगाव नावाचं भातगाव म्हणायचे गाव होतं.
भातगाव
आणि त्या ठिकाणी एक ऋषी राहत होता, भक्त राहत होता.
गेंडिया राजाचे राज्य होतं.
आ जेंडिया राजे राज्य करत होता त्या ठिकाणी.
गेंडिया राजाचं राज्य.
हा,
द्वादश पटणाचा रावे राज्य चालवे महावैभव तेथे झाले असे अपूर्व कैसे परे जाणीजे.
तर त्या दिंडीराज राजा जे होता त्या भातगाव परिसरामध्ये, आणि त्या ठिकाणी बारा अं, पटण राज्य त्याचं होतं, एवढा विस्तार होता त्याचा राजाचा. आणि त्या ठिकाणी तो राजा वैभवशाली वैभव संपन्न राजा आणि तो राज्य करत होता.
राव निद्रेत असता स्वप्नी ऐकली अपूर्व वार्ता तू सोडून या ग्रामाता नातरी नास पावशील.
मला स्वप्न सहज पडलं त्या राजाला. तो राजा सात्विक होता, ईश्वर भक्त होता, नीती न्याय धर्मनीतीने राज्य करणारा होता. मग सात्विक असल्यामुळं परमेश्वर त्याला दृष्टांत देतात. सात्विक त्याचं जर हृदय असेल, पवित्र हृदय असेल, शुद्ध अंतःकरण असेल तर त्याला देवाचा साक्षात्कार होतो. तसा त्या राजाला झोपीमध्ये स्वप्नामध्ये देवानं साक्षात्कार घडवून दिला की बाबा म्हणजे हे गाव सोड तात्काळ, नाही सोडलास तर आता म्हणजे इथं भूकंप होणार आहे आणि तुझं गावच्या गाव या भूकंपामध्ये बुडून जाणार आहे, म्हणून हे तात्काळ तू गाव सोड, अशी त्याला देवानं सूचना त्या स्वप्नामध्ये दिली.
भूमी फाकून या जाण मध्ये मावतील सर्वजण याकरिता तू सर्वासमय दान सद्गुरु नाम ते स्तवनी सोडी ग्रामा.
मग आता या ठिकाणी सद्गुरूचा नामाचा गजर कर आणि सर्व गावाला या आदेश कर म्हणजे सर्व नदीला, आणि भूमी फाकल्या जाईल आणि गावच्या गावमध्ये गाडल्या जाईल जमिनीमध्ये. म्हणून तरी काय कर म्हणले, सद्गुरूचं हे सत्यवाणी आहे असं समजून विश्वास ठेवून हे गाव सोडून निघून जा, असं त्या ठिकाणी स्वप्नामध्ये त्याला सांगण्यात आलं.
राव जागा होता क्षणी म्हणे सोडाया ग्रामाला गुण्य देवाचा कोप या ठिकाणी फार त्वरित होणार आहे.
राजा जागा होण्याबरोबर कोरफडून उठला. हे स्वप्न राजानं पाहिलं, पाहिलं त्यानंतर जाग आली. जाग आल्यावर ढिंडोरा पिटीला की लगेच गावाला हुकूम केला, बाबा म्हणजे सर्व या ठिकाणच्या प्रजाजनांना सांगतो म्हणले या ठिकाणी देवाचा कोप झालेला आहे आणि सर्व एक क्षण न लावता आता वेळ नाही म्हणले आपल्याला, आपल्याकडे वेळ नाही, फार म्हणले त्वरितच ते भूकंप होणार आहे, इथं कोप झालेला आहे, तरी सर्वजण गावाचा या त्याग करा आणि गावाच्या बाहेर चला, असं राजानं सर्वांना आवाहन केलं.
जन्मती रावान जाणे कैसी फाकील भूमी जाण ऐसे झाले कधी नाही केले प्रमाण, ते कैसे होय आकडित.
माझा सर्व काय आनंद आणि गोकुळ नांदू लागले. त्या ठिकाणी सर्व घरदार बांधून प्रपंच थाटलेले लोक राजाच्या बोलण्यावर विश्वास करणार गेले. म्हणजे राजा काय येडा झाला का म्हणे, राजाला काही ज्ञान नाही म्हणले. आता भूमी कसे फाकल म्हणले, आणि अचानक कुठं भूमी फाकून झाली कुठं असं होते काय म्हणले, उगं काहीतरी बरळल्यासारखं उभं बोलायला, स्वप्न कुठं सहज होते काय, स्वप्न काय बी पडतात माझं, हे काय खरं ते काय, आणि असं कसं होईल, असं सर्व लोक त्याच्या शब्दावर विश्वास ठेवून गेले.
परे रावण की कोणाची, त्याने ग्राम सोडले साथी. दूरदेशी जाऊन सद्गुरूचे नामस्मरण करी आहेर विषय.
आता सांगायला सांगलं राजाने, राजाचं कर्तव्य राजानं बजावलं, सर्वांना समजवलं, परंतु लोक विश्वास करणार गेले. माझा हे लोक ऐकणार म्हणून राजा काय केला, आपणच गावाच्या दूर जाऊन सरी त्या सद्गुरूचं स्मरण करीत बसला. आनंद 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 असं नाम स्मरण करत त्या गावाच्या दूर जाऊन बसला ते राजा.
धन्य धन्य तो सद्गुरु राव हे, मागे कैसे होया पूर्व. चार योजन भूमी फाकली सर्व, नाश झाला सर्वत्र आता.
धन्य धन्य ते सद्गुरू. त्या सद्गुरूला या जीवाची तळमळ आहे, या जीवाची चिंता आहे. मग तो सद्गुरू असणारा त्याला देवानं सूचित केलं स्वप्नामध्ये. मग त्या देवाचे देवानं सूचित केल्या स्वप्नाच्या दृष्टांतावर राजाने विश्वास ठेवला. सर्व जनतेला बी सांगण्याचा प्रयत्न केला, सांगितलं, परंतु जनता ऐकली नाही. राजा मात्र त्या ठिकाणावर निघून गेला, आनंदाचं नाम स्मरण केला. पण इकडे काय झालं, चार योजन ते भूमी फाकली आणि ते संपूर्ण गाव होतं तर ते भूमीमध्ये गडप झालं.
राव म्हणे धन्य सद्गुरु, काय वानू तव उपकारू. प्रलयापासून तारिलेची दातारू, म्हणून सरी सद्गुरु नामा.
मग आता आता राजा गहिवर आलं, राजाचं अंतःकरण भरून आलं आणि देवाचे देवाचे उपकार काय म्हणून म्हणला, देवा धन्य धन्य तुम्ही म्हणला, धन्य धन्य तुमचे उपकार म्हणला, काय तुमची थोरी जाणू, काय तुमचा महिमा गाऊ म्हणला मी, आणि या महा आघातापासून मला वाचवला देवा म्हणले. आधी सूचना दिलात मला, आणि या अशा होणाऱ्या पुढे येणाऱ्या दुर्घटनेपासून तो या महा भयानक महाकाळापासून मला वाचवला, म्हणून त्याचा देवाचा आभार मानू लागला राजा.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते अवधूत यज्ञवल्क्य संवादे सदोतीसावा अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकार प्रकाराने या ठिकाणी चित्प्रकाश ग्रंथातला सदतीसावा अध्याय पूर्ण झालेला आहे. जो उद्याच्याला अडतीसावा अध्याय चालू राहील तोपर्यंत सर्वांना आनंद. सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाचा नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, ज्याती भक्त जयनानंद, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी नाथ, देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा जय भवाती.
महाराज की जय. आरती प्रेमाच्या ज्योती, जाती आनंदाचा जय देव स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव देवी
आनंद
सर्वाचे सारे
आकार निराकार
राम परे
माया चैतन्य रचला संसार इंद्रिया ब्रह्मांड गाऊ
संसारे आकारे
आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा जगताचे प्रतिपा रविता ब्रह्म सकळ
परिवार माईका सगळा मिथ्या प्रपंच देशा बाळे संसार
गजे संसार भ्रांतीचे प्रळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण
ब्रह्मा केवळ
जय देव जय देव जय आनंद रूपा सकळा जीवाचा जगताचे प्रतिपा श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु
सद्गुरु स्वरूपा सगळा देवी देवी जय दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु
गुरुदेव सद्गुरु महाराज माते अनुसया माई की जय.
की जय. जय.
गुरु.